नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे. सिद्धपिंपरी येथे साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमास देवळाली मतदारसंघाच्या आमदार सरोजताई अहिरे प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. त्यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. या प्रसंगी गावातील प्रथम नागरिक सरपंच भाऊसाहेब नाना ढिकले, उपसरपंच जयश्री जाधव, पोलीस पाटील कैलास ढिकले, माजी सरपंच मधुकर ढिकले, माजी उपसरपंच अंबादास ढिकले, जिल्हा परिषद सदस्य यशवंत ढिकले, नाशिक तालुका शेती संघाचे अध्यक्ष जयराम ढिकले, माजी उपसरपंच सुखदेव पवार, ग्रामपंचायत सदस्य आनंदा ढिकले, कैलास पोटिंदे, शंकर जाधव, कुंदन ढिकले, किरण ढिकले, गणेश कराटे, रंगनाथ राजोळे, नामदेव तात्या ढिकले, सुनील कदम, नामदेव सीताराम ढिकले, राजेंद्र राठी, भाऊसाहेब सोनवणे, धनंजय लोखंडे आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवरांचा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान यांच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांचे पुस्तक, शॉल, हार आणि फुलगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलाय. लहान मुलींच्या सांस्कृतिक नृत्य आणि भाषण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या पेन देऊन त्यांचा सत्कार करण्यात आलाय. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे सायंकाळी ढोलताशांच्या गजरामध्ये बँड वादनांच्या तालावर नाचत कार्यक्रमाचा आनंद घेतला. गावातील नागरिक, महिला मंडळे, युवकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. परिसर आनंदमय आणि प्रेरणादायी वातावरण होतं. कार्यक्रमाचं आयोजन साहित्य सम्राट लोकशाही अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान सिद्धपिंपरी मंडळातर्फे करण्यात आले. मंडळाचे अध्यक्ष सोपान रणपिसे, उपाध्यक्ष किशोर रणपिसे, खजिनदार सचिन घोडे, सचिन पवन रक्षे तसेच भारत रणपिसे, संजय रणपिसे, सुनील रणपिसे, सोनू अंभोरे, योगेश अंभोरे, अभि अंभोरे, राहुल घोडे, योगेश हातांगळे, रमेश हातांगळे, कौतिक बोरसे, बोला बोरसे, हरीश रक्षे यांच्यासह अनेक जण या कार्यक्रमात उपस्थित होते. सूर्यवार्ता न्यूज प्रतिनिधी सोपान रणपिसे, नाशिक शहर.
1 ऑगस्ट आहे आणि 1 ऑगस्टला दरवर्षी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने हा कार्यक्रम किंवा असा उत्सव मी सर्वप्रथम सर्व समाज बांधवांना मनापासून शुभेच्छा देते आणि दरवर्षी असाच उत्सव आपण साजरा सगळे जण मिळून करूया, कारण अण्णाभाऊ साठे फक्त एका समाजासाठी मानले होते हे महाराष्ट्राच्या प्रत्येक नागरिकांमध्ये त्यांच्यासाठी आदराचं स्थान आहे, कारण ज्या परिस्थितीत त्यांनी आपलं प्रबोधनाचं काम केलं, हे खरोखर वाखाणण्याजोगासारखं आहे, शिक्षा घेण्यासारखं आहे. म्हणून सर्व समाज बांधवांनी आपल्या अण्णाभाऊ साठेंचा आदर्श समाज समोर ठेवत पुढच्या वर्षीची सिद्ध पिंपरीची जयंती ही एक होईल, कारण दोन ठिकाणी मी येणार नाही, मी आता सांगून जाते. आज मी दोन ठिकाणी आले आहे, पुढच्या वेळेला पुढच्या वर्षी असे जर आपण अण्णाभाऊ साठे आणि समाज जर दुभंगला, या सर्व महापुरुषांनी समाज एक आणायचं काम केलं, जातीभेद नष्ट करण्याचं काम केलं आणि आपण जर गल्ल्या गल्ल्यांमध्ये विभागले जाऊ, तुम्हाला असं वाटतं एक कुठेतरी अयोग्य असेल. आणि खरोखर जर आपण त्यांच्या विचारांना वंदन करणार असेल, पुढच्या वर्षी एक गाव एक जयंती 1 ऑगस्टला हा संकल्प आपण सर्वजण घेऊ आणि पुढे चौकात म्हणा किंवा तुम्ही कुठे तुमचं ठरवायचं असेल, परंतु माझे हात जोडून विनंती आहे की सर्वांनी मिळून, सर्व समाजाने मिळून एक जयंती साजरा करा, एवढीच विनंती करते. आपल्या सर्वांना परत एकदा शुभेच्छा देते. धन्यवाद.
पिंपरी या ठिकाणी साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मंडळातर्फे सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन लहान मुलांना वह्या, पुस्तके व पेन वाटण्यात आले. यानंतर या कार्यक्रम संध्याकाळी ढोल ताशाच्या गजरात च्या तालावर आनंद घेत गावकरी, महिला, नागरिक, युवकांनी मोठ्या संख्येने उपस्थितीत राहून या परिसरामध्ये आनंदमय वातावरण तयार करून मोठ्या उत्साहात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती पार पाडण्यात आली.